राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती उत्सव धूमधडाक्यात साजरा होतो. आज एकता मित्र मंडळाची परंपरा राहिलेली आहे, गेल्या जवळपास पाच पंचवीस वर्षापासून सातत्याने बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या ह- हर्षोल्लासात साजरा करतात. आज एकता मित्र मंडळाचे माननीय हर्षदीप शिंदे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी हे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना संपूर्ण समाजाला आणि बहुजन समाजाला एकतेचं जे दर्शन दाखवतात, म्हणजे जे खरी एकता मित्रमंडळ जी आहे त्याचं जे नाव आहे ते खरोखर चांगल्या रीतीने ते सार्थ करतात. त्याच
बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीस चौतीसावी जयंती आम्ही आमच्या परीने साजरी केली व आम्हाला मार्गदर्शन आदरणीय प्रमोद टाले साहेब यांनी यांचं लाभलं, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने व विभागातील नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, शाहू महाराजांचा. धन्यवाद.